wardhaच्या कारंजा तालुक्यातील पारडी सगळ्यात मोठं गाव. राजकीय आणि सामाजिकदृष्ट्या अत्यंत संवेदनशील गाव म्हणून पारडीची ओळख आहे. 2015ला इथल्या खासदारांनी हे गाव दत्तक घेतलं, पण आता या गावची परिस्थिती नेमकी कशी आहे हेच जाणून घेतलंय आमच्या प्रतिनिधींनी.
काका, काय सांगाल, 2015 पासून विद्यमान खासदारांनी तुमचं गाव हे दत्तक घेतलेलं आहे. काय तुमची आता प्रमुख समस्या आहे, किती तुम्ही समाधानी आहात?
काहीच समाधान नाही आम्ही, कारण कुठल्याच प्रकारचं जर दत्तक गाव हे सेंट्रल गव्हर्नमेंटनं घेतलेलं आहे, म्हणजे खासदारांनी जर घेतलं असेल तर या गावाची सगळी सुविधा व्हायला पाहिजे. परंतु जे सुविधा पाहिजे आहे, पाण्याची समस्या तर ऑलरेडी आहेत, कारण डार्क झोन आहे आणि या डार्क झोनमध्ये पाण्याची समस्या फार अतिआवश्यक आहे. अजूनपर्यंत सुरळीत पाणी इथं मिळत नाही आहे. आणि दुसरी गोष्ट ही आहे की इथे जे डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे होतं, विकास व्हायला पाहिजे होता, कारण हा एक व्हिडिओचा म्हणून मोठा साईज आहे, साजा आहे हा, आणि या साजामध्ये फंड हा भरपूर येतो, गव्हर्नमेंटचा पण फंड येतो, सोबत खासदाराचा आणि आमदाराचा पण फंड आहे.
किती तुम्ही समाधानी आहात त्यांच्या कामापासून?
आम्ही तर मुळीच समाधानी नाही.
काय प्रमुख समस्या काय आहे तुमच्या गावाच्या?
या गावातला सर्वात प्रमुख जे आहे समस्या ती पाण्याची आहे.
ते सुटली नाही अजूनपर्यंत.
नाही अजूनपर्यंत.
काका, काय सांगाल, काय समस्या आहे इथे?
आरोग्य सुविधा अजिबात नाही आहे इथे अजूनही. तडस साहेबांनी सांगितलं होतं की इथं आरोग्य सुविधा आम्ही व्यवस्थित करून देऊ, पण ती नाही करून दिली.
कधी सांगितलं होतं?
2014ला ती नाही झालं. दवाखान्याचं आम्ही दिलं होतं, आम्हाला दवाखान्याचंही नाही झालं, काहीच नाही झालं अजून.
काय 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 झालं नाही?
नाही, इथे
जागा दान दिली 2.5 एकर, पण काहीच प्रस्ताव नाही, गोटाही नाही लावला आणि नारळ नाही फुटली तिच्या PSC.
आपल्यासोबत काही तरुण मंडळी सुद्धा इथे आहे, त्या तरुण मंडळीला सुद्धा आपण विचारूया. काय सांगाल, तुमच्या गावाच्या प्रमुख समस्या काय आहेत?
प्रमुख समस्या असं आहे की तालुक्यातलं सर्वात मोठं असं पारडी आमचं गाव आहे आणि प्रमुख समस्या म्हणजे व्यायामशाळा. विशेषतः पारडीमध्ये मोठ्या प्रमाणात युवक असल्या कारणास्तव स्पर्धा परीक्षा असू देत किंवा मग सैन्य भरतीचे जे काही धावणारे मुलं आहेत, व्यायाम करणारे मुलं आहेत, त्यांच्यासाठी अजूनही व्यायामशाळा मंजूर असूनसुद्धा, म्हणजे व्यायामशाळा झाली आहे पण व्यायाम सामग्री नाही आहे, हा एक मुद्दा आहे. आरोग्याच्या समस्या आहेत. PSCची इमारत उभी आहे पण विशेष बाब म्हणून त्यांनी डॉक्टरची व्यवस्था ते करू शकले असते, पण असं काही झालेलं नाही आहे. भुयाराचा मुद्दा आहे. असे बरेच मुद्दे आमच्या आहेत की फॉरेस्ट ऑफिस आजही आमच्या गावामध्ये नाही आहेत, पशुवैद्यकीय डॉक्टर नाही आहे.
विचारले
आज तालुक्यातलं सर्वात मोठं असं आमचं गाव आहे पण प्रथम श्रेणीचं आमचं असं गाव आहे, पण कुठलाच विकास पारडीमध्ये झालेला नाही.
प्रथम श्रेणीचं.
किती समाधानी आहात तुम्ही त्यांच्या कामापासून?
शून्य, निष्क्रिय खासदार आहे.
आपल्यासोबत काही महिला सुद्धा इथे देखील आहेत, त्या महिलांकडून सुद्धा आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करून घेणार आहोत. ताई, काय सांगाल, तुमच्या गावात, तुमचं गाव हे विद्यमान खासदारांनी 2015 मध्ये दत्तक घेतलेलं आहे, काय काय तुमच्या प्रमुख मागण्या आहे?
सर, आमचं गाव हे सर सर्वात तालुक्यातील सर्वात मोठं गाव आहे सर. गेल्या 5-10 वर्षापासून खासदार साहेबांनी आमचं गाव दत्तक घेतलं. सर्वात मोठे आमच्या गावामध्ये पाण्याची समस्या आहे सर. आमच्या गावामध्ये खासदार साहेबांनी 5 कोटीची योजना मंजूर केलेली आहे सर.
आणि पूर्ण आमचं सरकार म्हणजे सरपंचापासून आधी याच्यापासून आमच्या भाजपाचे आहे सर सरकारचं, पण पाणी कसं विहीर खोदून सर थेंबर पाणी सुद्धा लागलं नाही सर. म्हणजे ते 5 कोटी योजनेचा एक थेंबही पैसा आम्हाला दिला नाही सर. योजनेमध्ये 5 कोटी जे आम्हाला मिळाले त्या 5 कोटीचा उपयोग सुद्धा झाला नाही सर. सुद्धा राजकारणी सुद्धा आपापल्या सुद्धा घरं भरण्याची हे करून राहिले सर.
तर समाधानी नाहीत तुम्ही त्यांच्या कामात?
काहीच बिलकुल समजा आरोग्य नाही सर. एवढं मोठं गाव असं एक डॉक्टर नाही सर आमच्या गावात. हा? एक लाईन नाही, आता 8 दिवस एकसारखं पाणी चालू आहे सर. रात्रंदिवस लाईन चालली जाते सर. एक एक MSCB उपलब्ध नाही आहे, कोणताही डॉक्टर सुद्धा काहीच सुद्धा नाही आहे, काहीच नाही आहे.
काकू, काय सांगाल?
नाही, मी पशुसखी म्हणून कार्य करीत आहे सर. आपल्या पारडी हेटीमध्ये इतकं मोठं गाव आहे सर, पण या गावामध्ये मागे जनावरांना इतकी काही मारहाणी हे आली होती, बिमारी आली होती, ते एक डॉक्टर वेळेवर येत नव्हता सर. खूप आम्ही मागे मग तिकडं यांच्याकडे पण गेलो, त्यांनी पण सांगितलं, 2 दिवसाकरता आले आणि पुन्हा मग यायचे नाही. गरीब लोकांचं कसं असते सर, लांबवर जाणं होत नाही. मग पेशंट प्रायव्हेट जर डॉक्टर बोलावला तर त्याची फी भरणं होत नाही गरिबाकडून.
खासदार साहेबांच्या कामापासून तुम्ही समाधानी आहात का?
नाही नाही.
गावची लोकसंख्या आहे 5000च्या वर, पण गावात साधा डॉक्टर नाही, विद्यार्थ्यांसाठी वाचनालय नाही, आदिवासी बांधवांना सांस्कृतिक सभागृह बांधून देण्याचा शब्द खासदार साहेबांनी दिला, पण तो अजून पूर्ण केला नाही. गावकरी असं म्हणत असले तरी काही गावकऱ्यांची प्रतिक्रिया मात्र वेगळी आहे.
निवडून आल्यानंतर पारडी या गावाचा विकास सुरू झाला आणि त्यांच्या माध्यमातून आमच्या गावाचा अतिमहत्त्वाचा पाण्याचा प्रश्न जलजीवन मिशन अंतर्गत अतिमहत्त्वाचा पाण्याचा प्रश्न सुटला. आमची जिल्हा परिषदची शाळा ही संपूर्णतः डिजिटल झाली. आमच्या शाळेला तालुक्यातून पुरस्कार प्राप्त झाला. स्मशानभूमी सौंदर्यीकरण असो, हायमास्ट लाईट संपूर्णतः गावामध्ये लागले. पारडी एकामा हेटीमध्ये प्रवासी निवारा, व्यायामशाळा, ग्रामपंचायत सौंदर्यीकरण अशा विविध योजना खासदार साहेबांच्या मार्गदर्शनातून आम्ही राबवत असतो. त्यामुळे.
कोटी 23 लाख रुपयाची नळ योजना, त्याचप्रमाणे दोन्ही गावाला जोडणारा दोन रस्ते होते, एक हायवेवरून येणारा सारवाडी पारडी रस्ता, त्याचप्रमाणे आष्टीवरून येणारा कारंजाला जाणारा रस्ता, हा रस्ता, या दोन्ही रोडची कामं माननीय खासदार साहेबांच्या माध्यमातून झालेली आहे आणि एक आष्टी रोड हा मंजूर झालेला आहे. त्याचप्रमाणे गावामध्ये व्यायामशाळा, ई रिक्षा, कचरा गाडी, त्याचप्रमाणे गावामध्ये डस्टबिन, रोड, नाल्या या बरीचशी कामं असे माननीय खासदार ramdas tadas साहेब यांच्या माध्यमातून झालेली आहे.
Wardha जिल्ह्याचे विद्यमान खासदार ramdas tadas यांनी 2015ला आश्वासन दिलं की पारडी ग्रामपंचायतीत भाजपची सत्ता आल्यास मी हे गाव दत्तक घेईन आणि त्यामुळंच लोकांनी भरभरून प्रतिसाद देत 11 पैकी 11 सदस्य भारतीय जनता पक्षाचे निवडून दिले. आश्वासनाप्रमाणे गाव दत्तक घेण्याची घोषणा देखील करण्यात आली. मोठ्या थाटामाटात कार्यक्रम देखील झाला, पण आश्वासनं ही काही सत्यात उतरली नाहीत अशी प्रतिक्रिया ग्रामस्थ देत आहेत आणि त्यामुळंच भविष्यात इथले खासदार काय आश्वासनं देतात आणि निर्णय घेतात हे पाहणं महत्त्वाचं आहे.